सोलापूर शहर, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये प्रसिद्ध असलेले डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काल आपल्या राहत्या घरी स्वतःला गोळी मारून आत्महत्या केल्याची दुर्दैवी बातमी समोर आली आहे. काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्यांनी याच राहत्या बंगल्यामध्ये, त्यांचं हे घर आहे, याच राहत्या घराच्या आतमध्ये असलेल्या बेडरूम जवळील बाथरूममध्ये त्यांनी गोळी मारून आत्महत्या केलेली आहे. पोलिसांना माहिती कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते आणि रात्री साडेआठ वाजता त्यांच्याच घरातील इतर नातेवाईकांनी त्यांना त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र तत्पूर्वी उपचार सुरू असतानाच त्यांचं प्राणज्योत मालवलेली आहे. संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात यामुळे मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी सुद्धा त्यांच्या घटनास्थळी पंचनामा करून अ, बंदुकीच्या ज्या पोंगळ्या असतात ते अ, पोंगळ्या, त्यांची स्वतःची लायसनधारी बंदूक आणि इतर साहित्य तसेच मोबाईल देखील जप्त केलेला आहे. मोबाईलवरून त्यांची पोलीस तपास करत आहेत, पुढे काय माहिती येते का समोर. मात्र त्यांच्या घरासमोर मी सध्या यासाठी उभा आहे की तुम्ही पाहू शकता की अंत्यविधीच्या दर्शनासाठी अनेक नातेवाईक, त्यांचे मित्रमंडळी, हॉस्पिटलमध्ये काही लोक जे अ, य- या ठिकाणी येत आहेत. अशी माहिती प्राप्त होत आहे की आत्ता काही वेळामध्ये संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान त्यांची अंत्ययात्रा जी आहे त्यांच्या या पंकाविहीर रेल्वे लाईन या परिसरातील राहत्या घरातून निघणार आहे आणि मोदी स्मशानभूमी या ठिकाणी त्यांच्यावरती अंतिम संस्कार करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.